हाय, नमस्कार सगळ्यांना. श्री गुरुदेव दत्त. Welcome back to my YouTube channel. जर माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आत्ता जे व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे, मी ते म्हणजे टायटल दिलेलंच आहे. तर मी का तसं म्हणलं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर माझे त्रिमूर्ती हे आहेत, जे आता मी फोटो तुम जे तुमच्यासमोर दिलेला आहे ते माझे त्रिमूर्ती आहेत, खरे त्रिमूर्ती. म्हणजे त्रिमूर्ती दत्त महाराज आहेतच ते, पण ते डोळ्यांना दिसत नाहीत, पण अनुभवता येते. पण ह्या त्रिमूर्तींना आपण बघता येते, त्यांचं त्यांना म्हणजे स्पर्श करता येते, स्पर्श केल्याचं जाणीव होते. तर हे खरे त्रिमूर्ती आहेत माझ्या आयुष्यातले, हे खरे त्रिमूर्ती म्हणजे दत्त महाराज.